लोणीच्या भूमीचं वैशिष्ट्य असं आहे की आमचे आणि आपल्या राज्याचे नामदार जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील गेले वर्ष 1.5 वर्ष जिथे भेटतात ना तिथे ज्ञानेश्वर माऊलीचाच विषय काढतात. काय त्यांना माऊलींनी साक्षात्कार दिलाय माहीत नाही, पण मला स्वतःला आलेला अनुभव, 15 दिवसांनी भेट हो, महिन्याने हो, आठवड्याने हो, कुठे कोणत्याही जागी हो, मुंबईत भेट हो, एखाद्या कार्यक्रमात हो, नेवाशात हो, लोणीत हो. इतकंच नाही, आम्ही 6 महिन्यापूर्वी त्यांच्या सासरवाडीत भेटलो आणि विषय ज्ञानेश्वरीचाच चालू होता. संवत्सरला भेटलो, म्हणजे भारावून गेले. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की ज्ञानेश्वरी इतकी श्रेष्ठ आहे, हे तत्वज्ञान आहे आणि हे स्थान आणि ही ज्ञानेश्वरी हे विचार अधिक वैश्विक कसे होतील, ते तर श्रेष्ठ आहेत, ते महानच आहेत, पण त्यासाठी आपणही काही हातभार लावला पाहिजे, मला असं वाटतं.